कैलासवासी रामा केसरकर यांच्यावरती दोन ओळी म्हणा. एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे या गावचे मानकरी सन्मान्य बाळू कुंभार, बाळू कुंभार यांच्याकडनं सुद्धा दोनशे रुपयांचं पारितोषिक आलंय. आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे ते सन्मान्य रोहन हळदणकर यांच्या मित्रपरिवाराकडनं हे शंभर रुपयांचं पारितोषिक आलंय. आणि त्यांची विनंती आहे की बुवा रोहन हळदणकर यांच्यावरती एखादा पाळणा म्हणा, अजून पाचशे रुपये गावतले. पाळणा म्हणा सांगायला. शंभर रुपयांचं पारितोषिक आलंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुमचा आपला बरा झाला. हे उठान गेले ते त्याचो गजर सभा बरा दिलेत नाही. हा अरे जायचं नाही, माझ्याकडे होती दीड भाकरी, दिला असता. हो मी काय खा, मी एकच खाल्लंय अडीचच मी. कैलासवासी रामा केसरकर यांच्या स्मरणार्थ पप्पू मयेकर यांच्याकडे शंभर रुपयांचं पारितोषिक आलंय. नक्की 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 नक्की. पहिलो अभंग पूर्ण करतोय, अभंग पाच मिनिटं आणि तदनंतर ही जी काय फरमाईश आहे ती पूर्ण करून बारीची सांगता करतोय. मग बुवा गवळण घेतील ते तिकडे भारूड सांगतील. बरं वाटलं आज या ठिकाणी बारी करताना. अजूनही त्यांना सुरुवात केल्या, लक्ष पडला प्रकाश, तेवढ्यात प्रकाशच गायब, प्रकाशच गेलो, लाईटच सगळी गायब. आणि तुझे स्पर्धा बरी असते टकल्या बिकल्यांची, ती चांगलं असते पण लोका गेली आता. झाकली मूठ सव्वा लाखाची, पुन्हा बोलावं होय की बुवा काय सांगतात ऐकासाठी म्हणून राखून ठेवतोय. गबसा ढ पध गे गब पकवासाठी आवाज द्या मॉनिटरला येईल. गप ढ गे रे प ग रे सा. खरोखरच आज आमचे वार बुडवलंय.
आमचे हे यूट्यूबर आहेत आणि आज खरोखरच शिरशेखर बुवांचं ते अवलोकन करतात आणि भजन क्षेत्रात आहे. बघा, मी त्यांना सांगलं की शेवटपर्यंत बारी दाखवा. काय काय जण काय करतात, गजर झालो की सगळा गुटाळला नाही की घरात गेले, पुढे बारी कशी झाली आणि ह्याच्यामुळे हे वादविवाद होतात. बुवा माका ह्या सांगायचा होता, पूर्ण बारी दाखवा. आज बघा काय वादविवाद झाले तिन्ही बुवा. आम्ही एकामेकाच्या घरादारापर्यंत जाऊन बारी करणारे बुवा नाही आणि ह्या आमच्या गुरुजनांनी आमका शिकवले नाही, कारण आम्ही विदावट गुरुचे बनावट केले नाही. आम्ही एकामेकाक बोललो, जेवढा बोलाचा तेवढा प्रत्येकान प्रत्येकाक प्रत्युत्तर केलेला, हेका डबलवारी म्हणतात. आणि ती आज सार्थकी या वारंग साहेबांमुळे लागली. जरा जोरदार टाळ्या वाजवा. हे आमचे गुरुबंधू होता प्रकाश मिस्त्री, फार जुने आहेत माझ्यापेक्षा अगोदरचे आहेत, हरियाण बुवांकडे. गाव कुठचा? हळदीचे नेरूळ. आणि फार जुने. आज आमच्याकडे जी गाणी नसतीत ना ती त्यांच्या डायरेक्ट भेट, एवढे जुने. पण आता काही कारणास्तव ते गाव म्हणजे इकडे स्थायिक झाले गावी आणि गाडी भेट नाही. आज बऱ्याच दिवसांनी आमची भेट झाली. धन्यवाद. अभंगाची गोडी करी जास वेडी, अभंगाची गोडी करी जास वेडी, तुझी पुण्य जोडी पंढरीचे. आ पंढरीचे आ टाळ मृदुंग विना साथ ज्याची, भक्ती भावे गोडी गोडी विठ्ठलाची, गोडी अभंगाची गोडी करी जास वेडी, अभंगाची गोडी करी जास वेडी, पंढरीचे.
पंढरीचे बघा संत मेळा सदा रंगलेला मेळा आ आ आ मेळा सदा रंगलेला बघा सदा गुंतलेला हरी भजनात. अभंगाची गोडी करी जास वेडी, अभंगाची गोडी करी जास वेडी. कोटी पुण्य जोडी पंढरीचे पंढरीचे. गाभाऱ्यात कोण उभा मी तू जाणे.
गाभाऱ्यात कोण उभा मी तू जाणे, गाभाऱ्यात कोण उभा मी तू जाणे.
आ आ आ गाभाऱ्यात कोण उभा मी तू जाणे. गाभाऱ्यात गाभाऱ्यात कोण उभा
गाभाऱ्यात कोण उभा मी तू जाणे, गाभाऱ्यात कोण उभा मी तू जाणे.
चोखोबा तिष्ठित वाट पाहे.
वाट
तुकोबाची चित वाट पाहे. अभंगाची गोडी करी जास वेडी, अभंगाची गोडी करी जास वेडी. पंढरीचे गोडी वेडी तोची पुण्य जोडी पंढरीचे, पंढरीचे तोची पुण्य जोडी. या ठिकाणी ज्या दोन तीन फरमाईश आहेत त्या लगेच पूर्ण करतोय आणि भजनाची सांगता करतोय. झाला पोरका स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. महाराष्ट्र हा क्षमा लीडर काळी वाघाची, अरे गोपाला शिका देवाता आणि झाली मराठ्यांशी. व्यंगचित्रकारातून घडला, व्यंगचित्रकारातून घडला थोरी असा तो नेता. छाती ठोकुनी सांगू जगाला तो एकच वाघ होता. प्रति शिवराया अवतरले, प्रति शिवराया अवतरले महाराष्ट्राच्या भूमीवर, प्रति शिवराया अवतरले महाराष्ट्राच्या भूमीवर.
बाळासाहेब हे नाव
हा भूमीवर बाळासाहेब हे मराठ्यांचा वाली होता, जपला मराठी बाणा. हिंदू धर्म रक्षणासी केली स्थापना शिवसेना. जय भवानी शिवाजी, जय भवानी शिवाजी, दुम दुमला गजर. जय भवानी शिवाजी, दुम दुमला गजर. आज मागणी मागूया आई भवानीच्या चरणी,
आई भवानीच्या चरणी, आई भवानीच्या चरणी,
बाळासाहेबांना द्यावे पुन्हा माघारी धाडोनी.
पुन्हा माघारी धाडोनी, पुन्हा माघारी धाडोनी.
आज अभिषेकानयनी, आज अभिषेकानयनी, वाही अश्रूंचा पूर. आज अभिषेकानयनी, वाही अश्रूंचा पूर.
बाळासाहेब हे नाव जगी झाले हो अमर. बाळासाहेब हे नाव जगी झाले हो अमर. प्रति शिवराय अवतरले महाराष्ट्राच्या भूमीवर, प्रति शिवराय अवतरले महाराष्ट्राच्या भूमीवर.
भूमीवर
बाळासाहेब हे नाव जगी झाले हो अमर. बाळासाहेब हे नाव
बाळासाहेब परतून आणा. साहेब परतून आणा. या ठिकाणी कैलासवासी रामा केसरकर यांच्यावरती एखादं गाणं म्हणा. याच गावचे ना राम?
एक हिरा जन्मला माणगावच्या भूमीवर, एक हिरा जन्मला माणगावच्या भूमीवर, अमर झाले अमर झाले अमर झाले ते रामा केसरकर, अमर झाले.
रामा केसरकर अमर झाले ते रामा केसरकर.
एक हिरा जन्मला माणगावच्या भूमीवर,
एक हिरा जन्मला माणगावच्या भूमीवर,
अमर झाले
अमर झाले
अमर झाले ते
रामा केसरकर, अमर झाले ते आमचे रामा केसरकर, अमर झाले ते
आज मित्र मंडळी त्यांची आठवण काढती,
त्यांची आठवण काढती, त्यांची आठवण काढती,
आहे त्यांच्या कार्याची खरीच प्रचिती.
खरीच प्रचिती, खरीच प्रचिती.
देऊन बक्षीस देऊन बक्षीस सांगती हो गाण्याची गजर, देऊन बक्षीस सांगती गाण्याची गजर,
अमर झाले
अमर झाले अमर झाले ते
आमचे रामा केसरकर,
अमर झाले ते
आमचे रामा केसरकर, अमर झाले ते आमचे रामा.
रामा केसरकर. तो सवता बंद काय का नाव? अजिंक्य धुरी यांच्याकडनं शंभर रुपयांचं पारितोषिक आले. त्यांची इच्छा आहे की लख पडला प्रकाश. हो हो हो, साधूच असतो, साधूच असं असतो, पण त्याका जाताना ब्रँड सांगा जावा तुमचं, कारण एवढं टाइम रिचार्ज राहणार ह्या पहिलाच बघितलं.
या ठिकाणी रोहन हळदणकर पाळणा कितवा वाढदिवस आहे तरी गेले काही ते पाचशे रुपये देते म्हणून सांगले. माणगाव शहरी बाळ जन्मला, माणगाव शहरी बाळ जन्मला, रोहन हळदणकर म्हणती हो त्याला. रोहन
हळदणकर म्हणती हो त्याला, रोहन हळदणकर म्हणती हो त्याला.
वाढदिवसाचा खेळ रंगला जो बाळा जो जो रे जो.
वाढदिवसाचा सोहळा रंगला जो बाळा जो जो रे जो. वाढदिवसाचा सोहळा रंगला जो बाळा जो जो रे जो.
शंभर देऊन सांगितले पाळणा म्हणायला, पाचशे देतो परत आम्हीच दाविला.
देतो परत आम्ही दावी, असे देतो परत आम्ही दावीला.
मित्रमंडळी गेले घराला जो बाळा जो जो रे जो.
मित्रमंडळी गेले घराला जो बाळा जो जो रे जो. मित्रमंडळी गेले घराला जो बाळा.
जो बाळा जो जो रे जो. त्या बाबतीत रामदास केसरकर, आदरणीय रामदासजी केसरकर यांच्याकडे दोनशे रुपयांचं पारितोषिक आलंय, म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी खरोखरच रामदासजी केसरकर यांचा फोटो या ठिकाणी मगाशीच पूजेला लावला आहे आणि ते आज आपल्यात नाहीत आणि यांच्या स्मरणार्थ टेम्पो चालक मालक या सर्वांनी त्यांच्या मित्रपरिवारांनी हे दोनशे रुपयांचं पारितोषिक दिले. आदरणीय रामदासजी केसरकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून याचा स्वीकार करतोय. धन्यवाद. ही गाणी आधी मी भाजीत नाही त्या रवान देऊ. आता बाता हायता किती परत परत बघतास. मग लख पडला लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा गोंधळाला, टाळत घ्या सर्व. लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. उभा गोंधळी अंतरंगी आवाज उठला, आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला या कहाणीचा. गोंधळा गोंधळाला गोंधळाला गोंधळा. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. यक्षिणी माते तुझा वासुदेवानंद टेमे टेंबे स्वामींचा. पुनश्च एकदा रिक्षा टेम्पो चालक मालक संघटना आणि व्यापारी संघटनेचे लाख लाख आभार मानतोय. आमच्या नानची बुवांचे मी खास करून आभार मानतोय, कारण जी गजराची माहिती मला त्यांनी पुरवली.